नमस्कार, try this by Priti या चॅनलमध्ये तुमच्याशी विचार शेअर करताना मला असं वाटते की आयुष्यात एक वेळ अशी येते सर्वांच्या, जेव्हा बरंच काही हातातून निसटलेलं असं वाटतं. आत्मविश्वास कमी झालेला असतो, आशेचा कुठलाही किरण दिसत नाही. खरं तर अशाही परिस्थितीत अनेक मार्ग उपलब्ध असतात, पण खराब मनस्थितीमुळे ते पटकन सापडत नाही. आणि सुदैवाने ते सापडले आणि आपण त्या दिशेने वाटचाल सुरू केली की आपल्या आजूबाजूला लोकांना आजूबाजूच्या लोकांना ते पटत नाही. त्यावेळी विरोध होऊ लागतो, लोक आपला तिरस्कार करू लागतात, वाद वाढतात, कारण प्रत्येकाला आता आपण त्यांचंच ऐकावं असं वाटत असतं. माणूस एखाद्या वेळी अपयशी ठरला म्हणजे आता तो उभाच राहू शकत नाही, हे लोकांचं आणि त्यातही जवळच्या लोकांचं ठाम मत असतं. अशा वेळी स्वतःवर विश्वास ठेवत पाऊल उचलणं खूप महत्त्वाचं आणि मुख्य म्हणजे अवघड असते.